नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jevnacha aaswadमध्ये. तर आज आपण हलवाई जसं बनवतो तसे मोतीचूरचे लाडू घरच्या घरी बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला बेसनाचं मिश्रण कसं करायचं ते बघूया. त्यासाठी मी एक मोठी वाटी बेसनाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये लागेल तसं पाणी घालून गुठळ्या मोडून घेतल्या आहेत. पाणी थोडं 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 घालून संपूर्ण गुठळ्या मोडून सैलसर पीठ तयार करायचे. बघा मी कशी करते, एकदम सैलसर. तर आपलं पीठ तयार आहे. आता तळण्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल घेतलं आहे आणि आपण जसं पकोडे तळतो तसे मोठे मोठे पकोडे तळून घ्यायचे. आपण सर्व काही असं तळून घेऊया. आता मोतीचूर लाडू म्हणलं की आपल्याला वाटतं खूपच अवघड आहेत, पण तुम्ही अशा पद्धतीने करून पहा. खूप सोपी पद्धत आणि खूप छान लाडू बनतात. अगदी हलवाई जसं बनवतो तसेच बनतात. जास्त डार्क कलरमध्ये तळायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर आपल्या लाडूलासुद्धा डार्क कलर येईल. बघा आपले सर्व काही तळून झालेलं आहे. आता आपण एक मिक्सी जार घेणार आहोत. त्यामध्ये हे सर्व पकोडे टाकून मोठं मोठं वाटून घेणार आहोत. बघा मी कसं वाटले, अगदी मोठं मोठं, जास्त बारीक आपल्याला करायचं नाही आहे. आता आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण पाक करायला घेऊया. पाक करण्यासाठी मी एक वाटी मोठी वाटी साखर घेतली आहे आणि आता आपण जेवढी साखर घेतली आहे त्याच वाटीने वाटीला थोडंसं कमी आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता आपल्याला गॅस कमी करून साखर चांगली विरघळवून घ्यायची आहे. आता आपण साखर विरघळवून घेतोय, त्यामध्ये आपण का थोडासा फूड कलर टाकणार आहोत, ऑरेंज फूड कलर. पाण्यामध्ये थोडंसं कालवून आपण त्या साखरेमध्ये टाकलेलं आहोत. सर्व मिश्रण हलवून घ्यायचं आहे. पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. आणि फूड कलर वापरणं हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपला पाक तयार आहे. बघा आता पाक तयार आहे. आपण तयार केलेली त्यामध्ये बुंदी टाकूया. सगळी बुंदी टाकून आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि हे मिश्रण तयार होईपर्यंत आपल्याला गॅस बंद करायचा नाही आहे. गॅस मंद आचेवर ठेवा. आपल्या बुंदीने पूर्ण पाक शोषून घेतला पाहिजे. आता मी त्यामध्ये अर्धी वाटी खवा टाकते आणि खवा टाकणे हे पण ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल टाकायचं असेल तर तुम्ही नका टाकू. ज्यांना आवडत असेल त्यांनी टाकलं तरी चालेल. खव्याने पण खूप छान लाडू बनतात. आता मी त्यामध्ये 1 चमचा विलायची पावडर टाकणार आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा नाही आहे. आणि थोडंसं तूप टाकूया आपण वरती, 2 चमचे. चांगलं हलवून घेऊया. बघा किती बघा आता आपल्या बुंदीने पूर्णपणे पाक शोषून घेतलेला आहे. बुंदी कडक राहिलेली नाही आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आपलं तयार मिश्रण एका ताटलीमध्ये काढून घ्या आणि एकदम आपल्याला थंड करायचं आहे. थंड करूनच आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत. आता आपण लाडू बांधायला घेऊया. अगदी हलक्या हाताने लाडू बांधून घेऊया आपण. बघा किती सुंदर येत आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत. आता आपण त्यावरती काजूचे काप लावूया. अशाच प्रकारे आपण सगळे लाडू बनवून घेऊया. आणि हलवाई यामध्ये मगज बी टाकतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण टाका, पण मी यामध्ये काही टाकलं नाही. वरतून मी काजूचे काप लावलेले आहेत. अशाच प्रकारे आपण सगळे लाडू बनवून घेऊया. बघा किती मस्त लाडू तयार झालेले आहेत. दिसायला पण खूप छान दिसत आहेत आणि एकदम मऊ झालेले आहेत. मोतीचूर लाडू बनवणं आता काही अवघड राहिलेलं नाही. बघा किती सोप्या पद्धतीने आणि किती छान लाडू तयार झालेले आहेत. खूपच सुंदर वाटत आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे एकदा ट्राय करून बघा. बघा किती मऊ झालेत लाडू. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much.